आजच्या कथेचे नाव आहे सहा अक्षरी मंत्र. एक गाव होतं. गावामध्ये एक सद्गृहस्थ राहत होते. अहो, त्यांचा भला मोठा वाडा होता. वाड्यामध्ये शेकडो जण एकत्र छान नांदत होते, सुखात होते, आनंदी होते. एकमेकांचं सुखदुःख एकमेकांमध्ये वाटत होते. साऱ्या गावामध्ये या सुखी कुटुंबाची नेहमी चर्चा होत होती. आजी आजोबांपासून पतवंडांपर्यंत सगळे एकत्र एवढ्या आनंदाने कसे काय राहतात? सगळ्यांना एकच प्रश्न पडत होता. त्याच गावामध्ये एक गृहस्थ राहत होते. घरामध्ये चारच जण होते, पण कुटुंबामध्ये सतत भांडण तंटा चालूच असायचा. एक दिवशी हे गृहस्थ खूप वैतागले या भांडणांना. त्यांनी ठरवलं त्या सद्गृहस्थांना जाऊन भेटायचं आणि काय रहस्य आहे तुमच्या एकत्र राहण्याचं, तेही शांततेने, आनंदाने, सुखाने, असं मनाशी ठरवून ते त्या सद्गृहस्थांकडे पोहोचले. त्यांना विचारलं, असं कोणतं रहस्य आहे ज्याच्यामुळे तुमच्यात एवढी एकी आहे, एवढा एकोपा आहे? जरा मला पण सांगा ना, कारण आम्ही चारच जण राहतो तरी मी वैतागून गेलोय हो. त्याचं बोलणं ऐकून सद्गृहस्थ हसले. 2 मिनिट बसा असं म्हणून आतमध्ये गेले आणि एक छोटासा कागद घेऊन आले आणि त्यांच्या हातात देत म्हणाले, एक काम करा, या कागदावर जे लिहिलं आहे ना ते घरी जाऊन वाचा, पण घरीच, इथे नाही. ठीक आहे, यात जे लिहिलं आहे त्याप्रमाणे वागा, बघा तुमचं कुटुंबही किती सुखी होतंय ते. मग काय, गृहस्थ तो हातात कागद घेऊन घरी पोहोचले आणि सावकाश त्यांनी तो कागद उघडून पाहिला आणि जे काही लिहिलं होतं ते एकदा वाचलं, दोनदा वाचलं, नाही अहो 100 वेळा वाचलं. आणि थोड्याच दिवसानंतर या गृहस्थांचं 4 जणांचं कुटुंब सुद्धा खूप सुखी झालं, आनंदी झालं, शांत एकोप्याने राहू लागलं. काय तुम्हालाही उत्सुकता आहे ना, काय लिहिलं होतं त्या कागदावर? अहो, त्या कागदावरती होता एक 6 अक्षरांचा मंत्र. कोणता? <laughs> सांगते ना. तो होता सहनशीलता. सहनशीलता, सहनशीलता हा एकच शब्द 100 वेळा लिहिलेला होता आणि तो वाचूनच या गृहस्थाचं कुटुंब सुद्धा आता सुखी झालं होतं. तुम्हीच सांगा, सहनशीलता जर अंगी असेल कुटुंबातील प्रत्येकाच्या अंगामध्ये तर वादविवाद होतील कशाला, भांडण तंटे होतील कशाला? त्या घरात नेहमी सुखी आनंदीच सगळेजण राहतील. काय मग आपल्याही कुटुंबामध्ये वापरणार ना हा 6 अक्षरी मंत्र, सहनशीलता.